घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीत ह्या मस्त झक्कास अशा कोकोनट नानखटाई कशा बनवायच्या, चला बघूयात. आजीज रेसिपीजमध्ये आज आपण बनवत आहोत अतिशय टेस्टी खुसखुशीत अशा कोकोनट नानखटाई आणि त्यासाठी अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट, अर्धा कप मैदा, अर्धा कप बारीक रवा आपण घेतलेला आहे. त्यासोबत आपल्याला घ्यायचं आहे 1 कप साखर आणि अर्धा कप तूप, पाव कप म्हणजे 2 ते 3 चमची दही, खायचा सोडा, बेकिंग पावडर, मीठ, चवीसाठी वेलची पावडर, ड्रायफ्रूट आणि व्हॅनिला एसेन्स. आणि ह्या एवढ्याच इन्ग्रेडियंटमध्ये अगदी झकास घरच्या घरी बनणारे अगदी बाजारापेक्षा टेस्टी आणि हेल्दी असलेले कोकोनट नानखटाई बनवण्यासाठी सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपलं 1/4 कप तूप जे आहे त्यासोबत साखर आणि दही हे तिन्ही गोष्टी व्यवस्थित एकजीव करायचे आहे, मीठ घालायचे आहे चवीनुसार. मी हे मिक्सरमध्ये करते आहे, तुम्ही हे हँड मिक्सरने सुद्धा करू शकता. आणि मग हे जे मिश्रण आहे यामध्ये आपण घेतलेला रवा, डेसिकेटेड कोकोनट आणि मैदा या तीनही गोष्टी आपण टाकून घ्यायच्या आहेत आणि व्यवस्थित एकजीव करायचं आहे. हा जो रवा आहे, मैदा आहे, हा या सगळ्या मिश्रणाला छानपैकी लागला पाहिजे आणि त्यांनी ते सगळं सोक केलं की असे मस्त छान क्रिस्पी आणि क्रंची अशा झक्कास नानखटाई होतात. तर हे सगळं व्यवस्थित एकजीव करून यामध्ये वेलची पावडर आणि थोडासा व्हॅनिला एसेन्स घालायचं आहे चवीप्रमाणे आणि सगळं अगदी व्यवस्थित मिश्रण करायचं आहे, एकजीव करायचं आहे आणि एक अर्धा तासासाठी आपल्याला हे छानपैकी सेट होऊ द्यायचं आहे, जेणेकरून हा जो रवा मैदा आहे तो मस्त सोक होईल. कसं घट्ट झालं आहे की नाही. आता ह्यामध्ये सगळ्यात शेवटचे इन्ग्रेडियंट म्हणजे आपला खायचा सोडा चिमूटभर आणि त्यासोबत 1 चमची बेकिंग पावडर हे ॲड करायचं आहे. सगळं व्यवस्थित एकजीव करायचं आहे, ग्रीस करून घ्यायचं आहे आपल्या ट्रेला आणि ग्रीसिंग झाल्यानंतर तुम्हाला आवडतील त्या शेपमध्ये nankhatai बनवायचे आहेत. मी असं लांबट बनवलेले आहेत आणि त्याला थोडं थोडं गॅप ठेवायचं आहे आणि व्यवस्थित रचायचं आहे. त्याच्यावरती मस्तपैकी आपण ड्रायफ्रूट लावायचं आहे, बदाम पिस्ता काही लावा, मी पंपकिनच्या बिया लावल्या आहेत. मस्तपैकी 180 डिग्रीला माझा अवन मी हीट केलेला आहे आणि प्री हिटेड 180 डिग्रीच्या अवनमध्ये हे 20 ते 25 मिनिटासाठी बेक करायचं. इतकं सुंदर दिसतं बघा, लागलीच त्याचं किती रूप बदलतं ते. झालेत मस्त शिजलेत, आता त्याला कलर येईपर्यंत वाव किती मस्त होतात सांगू. असे एकानंतर एक ट्रे लावायचे आणि पटापट बेक करून घ्यायचे. 20 ते 25 मिनिटात अगदी पटकन होतात. इतके छान क्रिस्पी आणि क्रंची होतात. बाजारातल्या कुठल्याही coconutcookies किंवा बिस्किटपेक्षा जास्त सुंदर, हेल्दी, टेस्टी असे घरच्या घरी कमीत कमी वेळात होणारे हे मस्त कोकोनट नानखटाई नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा तुमच्या nankhatai कशा होत आहेत. पुन्हा भेटूया तशाच एखाद्या छानशा रेसिपीसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.